नमस्कार. राज्याच्या काही भागात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसासह गारपीट झाली आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यांना गारपिटीचा आणि अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. अशातच हवामान विभागाने विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसासह गारपिटीचा अंदाज वर्तवला आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट तर काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. आज नागपूर, अमरावती, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार या जिल्ह्यांमध्ये आज वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता, तर याशिवाय इतर अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला आहे, जारी करण्यात आला आहे. अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, वर्धा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला असून विजांच्या गडगडासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अवकाळी पावसामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. पुढील तीन दिवस अवकाळी पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. नागपूर जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सावनेर, भिवापूर, उमरेड, मौदा तालुक्यात गारपीट झाली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.